तर मित्रांनो, हे समोर दिसते बोर्ड, ते हनुमान मंदिर वाडातरकडे जाणार आहे. चला आता आपण खाली जाऊ.
तर मित्रांनो, पाण्याच्या बाजूला असलेले पहिलेच असे एक हनुमान मंदिर आहे आपल्या देवगड तालुक्यातले वाडातर वाडीमधले हे मंदिर आहे, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आपण आता हनुमान मंदिराच्या समोर आलो आहोत. हे नाव दिसतंय हनुमान मंदिरचं.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलो वाडातरमध्ये, ते पण हनुमान मंदिरमध्ये आहोत आपण आता. चला तर आजचा व्हिडिओ कसा आहे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपण आपल्या चॅनलला भेट द्या. आणि आपली ही हिस्ट्री ऑफ देवगड he series चालू आहे मित्रांनो, आणि या सिरीजचा चौथा पार्ट आहे. हा पार्ट पण तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर भेटूया थेट मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आपण आता वाडातर ब्रिजकडे आलो आहोत आणि आता आपण वाडातरचा ब्रिजचा नयनरम्य परिसर बघू आणि त्यानंतर थेट जाऊ हनुमान मंदिरकडे.
देवगड विजयदुर्गच्या मध्यभागी असलेल्या पुलावरून दिसणारा वाडातर, मध्यभागी असलेली वाडातर मंदिरापासचा संपूर्ण परिसर. येथे येणाऱ्या पर्यटकांना मनमुराद आनंद लुटता येतो. तर मित्रांनो, हा परिसर दिसतोय तुम्हाला, तो वाडातर मंदिर आहे, जे हनुमान मंदिर तिकडचं आहे. आणि आपण आता ब्रिजवर आहोत मित्रांनो. हा परिसर दिसतोय तुम्हाला बघा, समुद्र या बाजूचा आता पण पूर्ण ब्रिज आहे. आणि आता आपण ब्रिजवरून खाली जाणार. आता हे बघा स-, मित्रांनो, समोर तुम्हाला माडाच्या बनामधून दिसणार जे आणि हा रस्ता दिसतो तुम्हाला, तो त्या समोरच्या हनुमान मंदिराकडे जातो. चला आता आपण जाऊया थेट हनुमान मंदिराकडे आणि हे मंदिर कसं आहे तेही तुम्ही नक्की कळवा. तर मित्रांनो, हे समोर दिसते बोर्ड, ते हनुमान मंदिर वाडातरकडे जाणार आहे. चला आता आपण खाली जाऊ.
तर मित्रांनो, आपण आता खाली चाललो आहोत. हनुमान मंदिरचं ते रोड आहे बघा. तर आता समोर ब्रिज दिसतोय तुम्हाला, ब्रिजच्या बाजूनच खाली रोड आहे.
असं शांत वातावरण आहे मित्रांनो बघा.
समोर मित्रांनो बघताय तुम्ही ब्रिज आहे, Wadatar ब्रिज.
तर मित्रांनो, पाण्याच्या बाजूला असलेले पहिलेच असे एक हनुमान मंदिर आहे आपल्या देवगड तालुक्यातले वाडातर वाडीमधले हे मंदिर आहे, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो आपण आता हनुमान मंदिराच्या परिसरात आलो होतो. आता बाहेरून दिसतंय बघा, प्रशस्त असे हनुमान मंदिर आहे मित्रांनो, बघा तुम्हीच, खूप मस्त आहे मंदिर, अगदी शांतता वाटते.
तर मित्रांनो, हा प्रवेशद्वार आहे हनुमान मंदिरचा. तर मित्रांनो, हा जीर्णोद्धार वगैरे एकू हां दहा मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी झाला आहे आणि आपल्याकडे फलक भेटत आहे बघायला.
तर मित्रांनो आपण आता हनुमान मंदिराच्या मंदिराच्या समोर आलो आहोत आणि हनुमान मंदिराचं नाव बघा दिसते मस्त आहे आणि रात्रीचं एकदम खास दिसते मित्रांनो. चला तर आपण आत जाऊया. तर आता हे गृहस्थ आहेत आपल्याकडे चोपडेकर म्हणून, ते आता श्री हनुमंताची पूजा करतायत. आणि आता पहिलं बंद होतं त्यावेळी आपण शूट केलं आहे बघा मस्त की. आता आपण आत जाऊ.
तर मित्रांनो, आपण आता गाभाऱ्यामध्ये आलो आहोत आणि श्री हनुमंताची मूर्ती बघा, साडेतीन फुटाची मूर्ती आहे, गदाधारी आणि पर्वत उचलून मित्रांनो गगनात मावेल अशी मूर्ती आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि आज शनिवार असल्यामुळे त्याची पूजा वगैरे झालेली आहे.
तर मित्रांनो, हा बाहेरचा परिसर आहे मंदिराच्या, म्हणजे समुद्राच्या बाजूलाच असं मंदिर आहे. बघा किती मंदिर असं शांत असं आणि इथे बसायला पण मस्त वाटतं मित्रांनो, एकदम मनाला शांत. म्हणजे तुम्ही इथे तासभर ते थांबालच, इथे मोह आवरणार नाही जाण्याचा.
मित्रांनो, कळसाचा आतला भाग बघा मित्रांनो तुम्ही. आणि हे मंदिर आहे, मंदिराचा आतला भाग गाभारा. आणि त्याच्यावर बघा प्रभू राम लक्ष्मण सीतांचं मूर्ती आहे. आणि त्याच्या खाली बरोबर ना आपल्याला श्री हनुमान मंदिराची अशी देखणी मूर्ती पाहायला मिळते. आणि इथे मित्रांनो पादुका आहेत.
विशेष म्हणजे मंदिरात आतपर्यंत सूर्यकिरण येतं असल्याचे संबंध मंदिर तेजोमय होतं. सागर तरंगावर तळपणारं मंदिर त्याच्या सभोवतालच्या गर्द हिरव्या वनराईत अतिशय विलोभनीय दिसतं. या मंदिरात चैत्र पौर्णिमेपासून सलग चार दिवस हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. देवगड तालुक्यापासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावरील वाडा गावातील वाडातर ही वाडी आहे. जामसंडे विजयदुर्गला जाताना तिथे श्री क्षेत्र हनुमान मंदिर हे अगदी समुद्रालगत भराव टाकून डोंगराच्या पायथ्याशी माडांच्या कुशीत बांधलेले अतिशय प्रेक्षणीय असं मंदिर आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये परमपूज्य गगनगिरी महाराजांच्या हस्ते मंदिराचे मंदिरामध्ये श्री हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. या मंदिरात घुमट उंच उंच व अष्टकोनी असून सुमारे वीस फूट उंच असा आहे. गाभाऱ्यात गदाधारी व पर्वत उचलून घेतले घेतलेली साडेतीन फूट उंचीची मारुतीची गगनात झेपावणारी आकर्षक मूर्ती अशी आहे.
काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामचंद्र धोंडू चोपडेकर.
चोपडे का? आणि या मंदिराची स्थापना वगैरे कधी?
या मंदिराची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली केलेली आहे.
हां. आणि आता किती वर्ष आली या मंदिरामध्ये? किती प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे कुठचे कुठचे कार्यक्रम होतात?
आमच्याकडे धार्मिकच कार्यक्रम होतात बरेचसे.
बरेचसे धार्मिक कार्यक्रम ना?
हो, त्या कार्यक्रम मंदिर झाल्यानंतर बरेचसे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम पण जन्मोत्सवाच्या कालावधीत घेतले गेलेले आहेत. व्हॉलीबॉल, क्रिकेटच्या अंडरआर्मच्या भजन स्पर्धा सुरुवातीला चाललेली आहे तालुका लेवलला.
हां. आणि बाकीच्या मंदिरापेक्षा हे पहिलंच मंदिर आहे ना जे समुद्राच्या काठालाच आहे?
हो, समुद्राच्या काठी. हे सगळं आमचे तरुण विकास मंडळी जी संस्था कार्यरत आहे याची स्थापना मुंबईला केलेलीच आहे एकोणीसशे अडुसष्ट साली.
हां
या तरुण वर्गाने तेव्हा त्यावेळी ही समुद्रात भरणी टाकून बा स्वतः बांधकाम केलेलं आहे. सगळं हे भरीव बांध बांध हे बांधकाम दिसतंय भरीव बांधून काढलेलं.
हां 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 हां
त्याच्यानंतर हे कंस्ट्रक्शन करून मंदिराची स्थापना केलेली आहे
ओके. आणि एकोणीसशे एक्याऐंशी साली हो, परमपूज्य गगनगिरी महाराज यांच्यातर्फे.
एक्क्याऐंशीला. गगनगिरी महाराजांच्या हस्ते मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे.
हो हो, चालेल चालेल. धन्यवाद सांगल्याबद्दल माहिती. तर मित्रांनो, आपण आता माहिती घेतली आणि तुम्हाला हे नुसतं दिसत आहेत बघा माड वगैरे, माडांच्या वस्तीमध्ये असलेलं एक मंदिर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजची सिरीज आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला भेट द्या. चला भेटूया आपण आता पुढच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत जय जय श्रीराम.